नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज 13 सप्टेंबर, बरोबर 24 वर्षांपूर्वी, एक म्हणजे तुम्ही ती तारीखही लक्षात घ्या, 9/11 असं जे लिहिलं जातं अमेरिकेमध्ये पद्धत, महिना आधी लिहितात, तारीख नंतर लिहितात, म्हणजे 11/9 असं ते होईल. 11 सप्टेंबर 2001चा तो लादेननी ट्विन टॉवर्सवरती केलेला हल्ला होता. म्हणजे आता परवापासून त्याचं रौप्य महोत्सवी वर्ष सुरू झालं आपण असं म्हणू. काय फरक पडला या सगळ्या ह्याच्यामध्ये इतक्या, आणि मी आज ते का उल्लेख करतोय तुम्हाला मी सांगतो. नेपाळमध्ये जी परिस्थिती उद्भवली, बांगलादेशमध्ये जी परिस्थिती उद्भवली होती, पाकिस्तान तर आहेच आहे, श्रीलंका काही दिवसापूर्वी उद्भवलेलं होतं, अमेरिका रशिया युक्रेन युद्ध, चीनची बदललेली परिस्थिती, तुम्ही हे सगळं बघा, बारकाव्यानं तुम्ही तपासा. इस्लामी कट्टरपंथी दहशतवादांनी जे स्वरूप जागतिक पातळीवरती घेतलेलं होतं भयानक असं, 1990 पासून चालू असलेलं सगळं जागतिकरणाचं जे पर्व होतं, व्यापारामध्ये ज्या पद्धतीची वाढ झालेली होती, जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये वाढ झालेली होती, ज्या पद्धतीनं फार मोठ्या प्रमाणामध्ये मार्केट इकॉनॉमी ह्याला एक बळ मिळालेलं होतं आणि ह्या सगळ्याला एक धक्का बसण्याचं काम त्याच्यानंतर बरोबर 11 वर्षांनी झालं. 90ला ही सगळी प्रक्रिया सुरू झालेली होती आणि ती सगळी अस्वस्थता होती. तो हल्ला झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीने हिरोशिमा आणि नागासाकीवरती अणुस्फोट करण्यात आला, अणुबॉम्बचा हल्ला करण्यात आला आणि त्याच्यानंतर एकदम युद्धाचं स्वरूप बदलून गेलं, त्या पद्धतीनं हे जागतिकरण पर्वाच्या नंतर हा जो ट्विन टॉवरचा हल्ला होता, सगळ्यात मोठा, सगळ्यात भयानक असा, सगळ्यात सुनियोजित पद्धतीनं केलेला. यापूर्वी बामियानाचे बुद्ध मूर्ती पाडलेल्या होत्या, त्याच्यामुळे इस्लामचं आणि बौद्धांचं कसं जमत नाही. भारत तर म्हणजे इस्लाम विरुद्ध हिंदू तर आपण शेकडो वर्षापासून अनुभव घेतो आहोत. ख्रिश्चनिटीच्या विरोधात इस्लाम कसा आणि काय आहे, आपल्याकडे अगदी ताजे केरळमधले पुरावे कितीतरी आपल्याला अजूनही मिळतात. तिथल्या फादरचे त्या ह्याचे हात कसे कापले आणि तिथं धर्मांतर कसं केलं गेले ख्रिश्चन मुलींचं, त्यांच्यावर बलात्कार, त्यांचे अत्याचार, हे सगळ्या केरळमधल्या घटना आहेत. आणि हे म्हणजे ख्रिश्चनिटीवरती केलेला हल्ला म्हणून प्रतीक म्हणून मी ट्विन टॉवरवरती बघतोय. त्याच्यानंतर जे स्वरूप बदललं आणि नंतर मग लादेनचा कसा खात्मा झाला ती सगळी गोष्ट नंतरची आहे. पण त्याच्यानंतर बदललं काय ते लक्षात घ्या आणि त्याचा संबंध मी तुम्हाला आज या नेपाळमधल्या घटनेशी लावतो आहे. त्याच्यानंतर सगळ्यांच्या असं लक्षात आलं की आता आपल्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सुद्धा ह्या दहशतवादाला प्रोत्साहन देऊन जमणार नाही, कारण की ह्याचा फार मोठा तोटा जागतिक पातळीवरचं जे सगळं व्यापार वृद्धी आहे, बाजारपेठ आहे, सगळं अर्थशास्त्र आहे, इकॉनॉमी ह्याला होतो आहे.
छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये बळ दिल्या गेलं, छोट्या मोठ्या प्रमाणात त्याच्यानंतर सुद्धा कारवाया होत राहिल्या. पाकिस्तानसारख्या देश किंवा POKमध्ये भारतामध्ये अशा पद्धतीला बळ मिळत जाणं हे सगळं झालं. रशिया युक्रेनमध्ये समजा हा विषय नाही आहे, पण ज्या ज्या ठिकाणी इस्लाम कट्टरपंथी किंवा बलूचमधल्या सगळ्या टोळ्या आणि त्यांचे सगळे वाद प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघा. पण नंतर मुख्य एक गोष्ट अशी लक्षात आली की आता इथून पुढे या पद्धतीचा दहशतवाद कोणीही त्याला फार काळपर्यंत त्याला पोसू शकणार नाही, त्याला एंटरटेन करू शकणार नाही. त्याच्यामुळे त्याची मर्यादा सुरू झाली. आता ह्या लादेननी तिथं केलेल्या हल्ल्याच्या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये मी तुम्हाला लिहून देतो, मी काय फार मोठा अभ्यासक या दृष्टीने तुम्हाला सांगत नाहीये, हे एक मानवी प्रवृत्ती म्हणून तुम्हाला मी सांगतो. जेव्हा प्रचंड मोठं युद्ध होतं, रक्तपात होतो आणि ते सगळं भयानक स्वरूप पाहिल्याच्या नंतर, अगदी तुम्ही अशोकाच्या काळातलं युद्ध घ्या किंवा वेगवेगळे संहार घ्या किंवा दुसरं महायुद्ध घ्या जागतिक पातळीवरचं, तो अणुहल्ला घ्या, या सगळ्याच्या नंतर जे भानावरती येते मानव जात आणि त्याच्यामधून हा जो सगळा इलेमेंट आहे की जो विकृती आहे ही, की तुम्हाला प्रत्येकाला समोरच्याला मारूनच टाकायचे, जिहादी स्वरूपाची जी इस्लामी दहशतवाद्यांची मानसिकता आहे त्या मानसिकतेला खतपाणी दिलं गेलेलं होतं. 2009-11च्या हल्ल्याच्या नंतर पहिल्यांदा असं घडतंय जगाच्या पातळी मोठ्या ह्याच्यामध्ये, छोट्या मोठ्या चालत राहील, की अशा पद्धतीच्या कट्टरपंथी इस्लामी दहशतवादाला, इस्लामी दहशतवाद हे मोठं म्हणून मी नाव घेतो, वेगवेगळ्या ठिकाणचा दहशत, आपल्याकडे सुद्धा आता अर्बन नक्षलच्या विरोधात प्रचंड, नक्षलांच्याच विरोधात प्रचंड मोठी मोहीम सुरू आहे आणि केंद्रीय गृहमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे की इसवी सन 26मध्ये पूर्णपणे याचा आम्ही निपात करू म्हणून, किंवा झिरो टॉलरन्स कशी नीती अवलंबलेली आहे. नक्षलवाद्यांच्या कितीतरी हल्ल्यांवर म्हणजे ह्यांच्यावरती हल्ले करून एक तर त्यांना मारून टाकण्यात आलेलं आहे किंवा ते शरण आलेले आहे. तुमच्या असं लक्षात येईल की हा जो बदल होतो आहे मार्केट इकॉनॉमी, अगदी प्रत्यक्ष अमेरिकेमध्ये सुद्धा ट्रम्पसारखा धसचोटपणा करत असेल आणि ते त्यांच्या देशाच्या व्यापाराच्या आड येत असेल तर त्यांच्या देशातले लोक त्यांच्या विरोधात जायला पण कमी करत नाहीत. हे आत्ताची गोष्ट आहे ज्या पद्धतीची अस्वस्थता अमेरिकेमध्ये दिसत आहे. आणि तुम्हाला आता मी नेपाळचा विषय सांगतो ह्या पार्श्वभूमीवरती. 2008 पासून तिथे कम्युनिस्ट सरकार होतं. गेल्या 17 वर्षांमध्ये ज्या पद्धतीची आर्थिक आणि बाकीची वाढ हवी होती ती झाली नाही म्हणून लोक अस्वस्थ झालेले आहेत. ते सरकार हिंदू राष्ट्रवादी आहे, हिंदूंच्या विरोधातलं आहे, हा नंतरचा मुद्दा होता. हे सगळे हिंदूंच्या विरोधातले होते, हे सगळे तिथं घटक काम करत होते. पण त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचा जो मुद्दा ठरलेला आहे तो की या ठिकाणी सगळी आर्थिक सगळं ते काय म्हणते डबकं होऊन बसलं, व्यवहार व्यापार विकासाचं डबकं झालं, पाणी वाहत नाहीये. ही नेपाळमधली अडचण आहे आणि ती अस्वस्थता आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा इतकी मुक्त अर्थव्यवस्था आणि बाकी सगळं असताना ट्रम्प सारख्यांनी ज्या पद्धतीने टॅक्सचा धुडगूस घातला त्याच्या विरोधामध्ये बाहेरचं तर सोडाच, प्रत्यक्ष अमेरिकेतून ज्या प्रतिक्रिया उमटायला लागल्या, चायनासारख्या आत्तापर्यंत पोलादी पडदा सगळा त्यांनी उभा करून ठेवला होता, आतलं काही कळू देत नव्हते, त्यांना पण बदलावं लागलं. ते तात्पुरतं आहे, नंतर पुन्हा मूळ पदावरती येतील, ही गोष्ट वेगळी. पण तुम्ही आता लक्षात घ्या, चायनासारखा देशसुद्धा, रशियासुद्धा, म्हणजे हा जो सगळा बदल तुम्हाला दिसतो आहे, म्हणून मला त्याच्याशी नातं जोडावं वाटलं त्या लादेनच्या हल्ल्याचं, त्याच्या रौप्य महोत्सवी हल्ल्यामध्ये, ट्विन टॉवर्सच्या रौप्य महोत्सवी त्या हल्ल्याच्या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये ज्या पद्धतीने जगाची व्यवस्था बदलते आहे, ही जी सगळी वॉर इकॉनॉमी होती, आम्ही वारंवार सांगत आलेलो होतो, तर वारंवार तिला बळ दिलं गेलं होतं, पण आता ती मागं पडून मार्केट इकॉनॉमी कशी पुढे सरकत आहे आणि कशी पुढे सरकू पाहत आहे किंवा त्याच्याशिवाय कसा पर्याय नाही, हे वेगवेगळ्या राष्ट्रांना, छोट्या मोठ्या वेगवेगळ्या समाज घटकांना सगळ्यांना त्याचं आता आकलन होत चाललेलं आहे. आणि तुम्हाला तसे बदल आता जगभरामध्ये होताना दिसतील. मी लिहून घ्या, अजून काही दिवसामध्ये बांगलादेशमध्ये सुद्धा राज्यव्यवस्था सुरळीतपणे झालेली दिसेल, निवडणुका आणि त्या मार्गाने सत्तेवर आलेलं सरकार नेपाळमध्ये तुम्हाला दिसेल, श्रीलंका दिसेल, पाकिस्तानमध्ये सुद्धा कुठल्या ना कुठल्या तरी मार्गानं आहे ते सगळं बाजूला करून पुन्हा एकदा ते सगळी व्यवस्था नीट लागलेली तुम्हाला दिसेल. जगभरामध्ये रशिया युक्रेन असो किंवा बलूचचा जो प्रश्न असो ते असो, या सगळ्या ठिकाणी या सगळ्या ज्या सगळ्या दहशतवादी अतिरेकी कारवाया करणारे घटक आहेत त्या सगळ्यांना बाजूला सारून मार्केट इकॉनॉमी, बाजारपेठेचं जे काही अर्थशास्त्र आहे ते सगळं तुम्हाला वाढताना आणि ते दिसेल. म्हणून मला ते त्याचं रौप्य महोत्सवी वर्ष आठवलं. 25 वर्षामध्ये हे जे सगळं भूत आहे, हे जे सगळं विष आहे ते उतरून अतिशय खुलं असं वारं वाहताना दिसत आहे. त्याचा आपण अनुभव वेगवेगळ्या ठिकाणी घेतच आहोत. अडथळे येतील, कमी प्रमाणामध्ये, कमी जास्त प्रमाणामध्ये हल्ले होतील, अडथळे येतील, पुन्हा एकदा आपण दोन पावलं मागं जाऊ, पण ह्या सगळ्यातून पुढे जाण्याची दिशा स्पष्ट झालेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.